महाराष्ट्राची माती, Marathi भाषेचा सुगंध आणि आपल्या प्रत्येकाच्या मनात लपलेलं त्या मराठमोळ्या अस्मितेचं प्रेम. पण सध्या काय चाललंय? Marathi आणि हिंदी यांच्यातली जुंपली कुठपर्यंत पोहोचलीये? रस्त्यावर, सोशल मीडियावर आणि आता तर राजकीय मंचावर सुद्धा हा वाद उफाळून आलाय. एकीकडे मराठीचा झेंडा हातात घेऊन ठाकरे बंधूंचा विजय मेळावा, तर दुसरीकडे शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांचं विधान. आपली Marathi ही फक्त भाषा नाही, तर एक भावना आहे. ती आपल्या रक्तात भिनलेली आहे. पण हीच भावना आता एका वादाच्या केंद्रस्थानी उभी आहे. मराठीला कानशिलात लगावणारी भाषा म्हणायचं का, की तिला साऱ्या जगाच्या हृदयात जागा मिळवणारी भाषा बनवायचं? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्रानुसार पहिलीपासून तिसरी भाषा शिकवण्याच्या निर्णयाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी जोरदार विरोध केला. यामुळे सरकारही बॅकफुटवर गेलं आणि पावसाळी अधिवेशनाच्या एक दिवस आधी त्रिभाषा सूत्रासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली. आधीचे दोन्ही अध्यादेश रद्द झाले आणि वरळीत ठाकरे बंधूंनी विजयी मेळावा घेतला. आता या मेळाव्याने सगळीकडे चर्चेला उधाण आलंय. ठाकरे बंधू एकत्र येत आहेत का? शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी तर हा विषय आणखीनच रंगवलाय. त्यांनी थेट सांगितलं, मराठीचा आग्रह जे धरत आहेत ते ठाकरे महाराष्ट्राच्या बाहेरून आले आहेत. त्यांच्याच कुटुंबातील आजोबा पंजोबांनी जे लिहून ठेवलंय त्यात हे म्हटलं आहे की आम्ही मगधहून आलो आहोत. मगधहून तुम्ही इथे आलात तेव्हा तुम्ही Marathi होतात का? महाराष्ट्राने मगधहून आलेल्या ठाकरेंना स्वीकारलं, त्यांना इतकं मोठं केलं की त्यांचे वंशज मराठीसाठी भांडत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मराठीला थोबाडीत देणारी भाषा म्हणून ओळख निर्माण करणं चुकीचं आहे. त्यांनी राज ठाकरेंच्या त्या वक्तव्यावरही बोट ठेवलं, जिथे राज म्हणाले होते, Marathi न बोलणाऱ्यांना थोबाडीत द्या पण व्हिडिओ काढू नका. शंकराचार्यांनी याला खुलेआम गुन्हा करायला सांगणं असं संबोधलं आणि सरकारने याची दखल घ्यावी असंही सुचवलं. Marathi ही फक्त महाराष्ट्राचीच नाही तर साऱ्या देशाची प्रेमाची भाषा आहे. मराठीचा गोडवा आणि तिची समृद्धी यामुळे ती देशभरात आणि अगदी परदेशातही बोलली जाते. पण सध्या मराठीला थोबाडीत देणारी भाषा बनवण्याचा प्रयत्न होतोय का? राज ठाकरे यांनी तर थेट Marathi न बोलणाऱ्यांना कानशिलात लगावण्याचा सल्ला दिला आणि तोही व्हिडिओ न काढता. शंकराचार्यांनी यावर तीव्र आक्षेप घेत सरकारने याची दखल घ्यावी असं म्हटलं आहे. आता प्रश्न असा आहे, मराठीचा प्रचार करायचा असेल तर तो हिंसेच्या मार्गाने की प्रेमाच्या मार्गाने? शंकराचार्यांनी ठाकरे बंधूंवर आणखी एक टीका केली. त्यांचं म्हणणं आहे, राज आणि उद्धव ठाकरेंच्या विचारधारा पूर्णपणे वेगळ्या आहेत. राज ठाकरे एका विशिष्ट समाजाला घेऊन चालतात, तर उद्धव ठाकरे आता सर्वसमावेशक विचारांचे झाले आहेत. हिंदीला विरोध करणं आणि मराठीचा आग्रह धरणं हा उद्धव ठाकरेंचा विषयच नाही, असं शंकराचार्यांचं मत आहे.
त्यामुळे या दोन बंधूंची युती जास्त काळ टिकणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, मराठीच्या नावाखाली होणारं राजकारण हा फक्त एक निवडणुकीचा मुद्दा आहे का? हिंदी ही आपल्या देशाची राजभाषा आहे आणि Marathi ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. पण याचा अर्थ असा नाही की एकाला विरोध करून दुसरीला उभं केलं पाहिजे. मुंबईसारख्या ठिकाणी देशभरातून लोक येतात आणि इथे Marathi बरोबरच हिंदी आणि इंग्रजी ही बोलली जाते. पण महाराष्ट्राच्या इतर भागात मराठीचाच बोलबाला आहे. मग हिंदीला विरोध का? शंकराचार्यांचं म्हणणं आहे की हिंदीमुळे देशाशी संवाद साधता येतो तर इंग्रजीमुळे जगाशी. मग मराठीला फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित ठेवायची का, की तिला जागतिक स्तरावर नेऊन तिचा गोडवा साऱ्या जगाला दाखवायचा? Marathi ही आपली मायबोली आहे आणि तिचा अभिमान आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे. पण तिची ओळख ही प्रेमाची, संस्कृतीची आणि सौहार्दाची असायला हवी. मराठीचा प्रचार करायचा असेल तर तो शाळांमधून, साहित्यातून, चित्रपटातून आणि आपल्या रोजच्या बोलण्यातून करायला हवा. हिंसेच्या मार्गाने किंवा इतर भाषांना विरोध करून मराठीला मोठं करता येणार नाही. Marathi ही झाशीच्या राणीची तलवार आहे, जी प्रेमाने आणि शक्तीने साऱ्या जगाला जिंकू शकते. तुम्हाला काय वाटतं, मराठीचा आग्रह धरायचा पण तो कसा, भांडणाने की प्रेमाने? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.